अंगारकी chaturthi आज मंगळवार 25 जून गणेश संकष्टी चतुर्थी. या दिवशी लक्ष्मीनारायण योग, त्रिगृहिणी योग, सनफा योग असे अनेक लाभदायक योग तयार होतात. मंगळवारची chaturthi ही विशेष मानली जाते, तिला अंगारकी chaturthi म्हणतात. अंगारकी chaturthi या दिवशी भगवान गणेशची आराधना केल्याने, या व्रताची पूजा केल्याने सर्व भक्तांना लाभदायक ठरते. तर आज chaturthi आहे, त्यामुळं आपण दुर्वा घेण्यासाठी गार्डनमध्ये आलेलो आहोत. चला मग आपण आता दुर्वा घेऊया. तर तुम्ही बघू शकतात किती सुंदर अशी दुर्वा आहे, हिरवीगार अशी दिसत आहे. तर आपण आता दुर्वा घेतलेल्या आहेत एवढ्या. तर पूजेसाठी लागणारे आपण साहित्य पाहूया. येथे आपण जास्वंदाचे लाल आणि पांढरे फुलं घेतलेले आहेत आणि इकडे गुलाब पण घेतलेला आहे. त्यानंतर हळदी, कुंकू, साखर, तांदूळ, त्यानंतर आपण धागा कॉटनचा घेतलेला आहे, दुर्वा घेतलेली आहे, स्वच्छ पाणी आणि पंचामृत, दिवा, नैवेद्यासाठी आपण गूळ आणि खोबऱ्यांचा नैवेद्य आणि येथे गणपती बाप्पा आणि नागिनीचे पानं, त्यानंतर कपूर आणि अगरबत्ती आणि माचीस आणि इकडे आपण काही फळं घेतलेले आहेत आणि हे सर्व दिवे आपण आता लावून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण साहित्य लागणार आहे पूजेसाठी.
दाखवू का?
काय दाखवतो?
वॉच.
वॉच होय? प्रत्येक वेळेस वॉचच दाखवतो तू. तुझा अभ्यास दाखव ना मग. तू अभ्यास काय केला क्लासमध्ये आणि ओम ट्युशनवरून आत्ता एवढ्यात आलेला आहे आणि त्याचा काय काय होमवर्क आहे तो अजून काय केलेला नाही त्यांनी. तर त्याला
हे बघ, डब्बा बिल्ला.
डब्बा आहे, त्याच्यामध्ये काय ठेवत असतो तू?
वॉच.
वॉच ठेवत असतो का?
आणि हे बघ, तुला काहीतरी दाखवतो.
काय दाखवतो बाबा?
हे बघ.
काय?
ते.
अरे वा वा वा, हे कशासाठी?
आले ते लावायला नाही का ते वॉच?
वॉच ठेवायसाठी का?
हा.
वॉच खराब होऊ नये त्यासाठी ना?
हा, किती सॉफ्ट आहे.
हां, सॉफ्ट आहे ना.
हे बघ.
हां.
Orange watch. हा, हे बघ, लाईट पण जलती, येलो लाईट.
<laughs>
आणि त्याच्यात घुसती पण. हे बघ.
त्याच्यात ठेवायचं तसं.
ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. तर मी कशा पद्धतीने पूजा करत असते ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. अंगारकी संकष्टी चतुर्थी ही वर्षातून दोनदाच येते आणि जर एखाद्याला संकष्टी चतुर्थी किंवा अंगारकी चतुर्थी धरायची असेल तर त्यांनी मंगळी चतुर्थीपासून उपवास धरला तरी चालतो. तर आपण आता सकाळीच पूजा मांडून घेतलेली आहे आणि संध्याकाळचे 10 वाजता चंद्र उगणार आहे. तर आपण चंद्राचीही पूजा करणार आहोत आणि गणपती बाप्पाचीही पूजा कशा पद्धतीने मी करते त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. आणि इकडे पहा ओमचं कसं नटखटपणा चालू आहे. आणि आज ओमनी काय घातलं बेटा, तसं नाही करू. आज ओमनी ऑरेंज कलरचा नेहरू घातलेला आहे. तो बोलत होता आई काय करायचं, तर म्हटलं आपल्या घरी आज पूजा आहे. तर आज सगळ्यांचा उपवास आहे, त्यामुळं फक्त एकच फळ खाल्लं जातं या उपवासामध्ये आणि संध्याकाळी हा उपवास सोडला जातो. तर आज चंद्र उगण्याचा टायमिंग हा 10:05 आहे. तर चंद्राची आपल्याला पूजा करायची आहे. त्या अगोदर आपण आता घरातल्या गणपती बाप्पाची आपण जी पूजा मांडलेली आहे ती पूजा आपण आता करून घ्यायची आहे.
आपण आता गणपती बाप्पाचा अभिषेक करूया. तर येथे आपण गणपती बाप्पा घेतलेले आहेत. तर पंचामृतने आपण आता गणपती बाप्पाचा अभिषेक करूया. करत असताना ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः असं बोलायचं आहे. त्यानंतर आपण आता स्वच्छ पाण्याने गणपती बाप्पा धुवून घेऊया आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे आहेत गणपती बाप्पा. तर अभिषेक केलेलं पाणी आहे ते आपण आता तुळशीला घालायचं आहे. तर आपण आता पाटावरती लाल वस्त्र टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण आता पूजेला सुरुवात करूया. तर पूजेला सुरुवात करण्या अगोदर सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी आपण काही तांदूळ घेतलेले आहेत. तर या तांदूळावरती आपण आता दिवा ठेवूया. तर दिवा आपण आता प्रज्वलित करून घेऊया. तर आपण आता दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. तर दिव्याला आपण आता हळदी कुंकू लावून घेऊया. त्यानंतर आपण कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता दिव्याला ही फुलं वाहून घेऊया. तर आपण आता दिवा प्रज्वलित केलेला आहे. तर आपल्या पूजेला सुरुवात करूया आपण आता. तर आपण आता डेकोरेशन म्हणून येथे आपण दुर्वा ठेवलेल्या आहेत इकडे साईडला, म्हणजे एकदम हिरवगार आपल्याला दिसेल. त्यामुळं आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. त्यासाठी आपण येथे दोन नागिनीचे पानं घेतलेले आहेत. त्यावरती आपण आता अक्षदा टाकूया.
त्यानंतर आपण गणपती बाप्पाची स्थापना करूया. तर आपण आता गणपती बाप्पाला हळदी कुंकू लावून घेऊया. तर आपण आता कुंकू लावूया. तर अशा पद्धतीने आपण आता गणपती बाप्पाला हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. गणपती बाप्पाला कॉटनचा धागा घालूया. तर आपण आता गणपती बाप्पाला फुलं वाहून घेऊया. त्यानंतर आपण जे दुर्वा घेतलेल्या आहेत 21 21 याची आपण आता जुडी बनवलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण 2 जुड्या बनवलेल्या आहेत, तर गणपती बाप्पाला वाहून घेतलेल्या आहेत. तर आपण आता गणपती बाप्पाच्या आवडीचं फूल वाहूया. जास्वंदाचं फूल गणपती बाप्पाला खूपच प्रिय आहे. तर त्यासाठी आपण आता गणपती बाप्पाला जास्वंदाचं फूल वाहून घेतलेलं आहे. आणि गणपती बाप्पाला आपण नैवेद्यासाठी इथे खोबरा आणि गुळाचा नैवेद्य घेतलेला आहे. तर आपण आता आपल्या गार्डनमधून काही फळं आणलेले आहेत, तेही आपण आता ठेवूया. तर आपण आता अशा पद्धतीने फळं ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने आपली गणपती बाप्पाची पूजा मांडून झालेली आहे. तर संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि सर्वांचा चहा झालेला आहे आणि दिवाबत्तीही करून घेतलेली आहे. आता आपण स्वयंपाक बनवूया. तर स्वयंपाकामध्ये आपल्याला पनीरची भाजी बनवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला प्रसादासाठी शिरा बनवायचा आहे साजूक तुपामध्ये. तर चला आपण आता पूर्वतयारी करून घेऊया आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते आपण कसं बनवलेलं आहे. तर येथे आपण झणझणीत अशी पनीरची भाजी बनवलेली आहे. आणि हा पनीरची भाजी बनवली.
पनीरची भाजी.
आता आपली भाजी तयार झालेली आहे. तर आपण आता गॅस बंद करूया. आणि इकडे भात बनवलेला आहे मुलांसाठी.
आई, हे बघ कसे बनलेलं आहे.
आपण प्रसादासाठी इथे शिरा बनवलेला आहे. तर संध्याकाळचे 9:45 वाजलेले आहेत आणि आपण आता चंद्र उगण्याची वाट पाहू राहिलेला आहोत. आणि चंद्र उगला की लगेच आपण पूजा करून घेणार आहोत आणि त्यानंतर जो आपण उपवास धरलेला आहे तो सोडणार आहोत.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव.
तर आपण आता गणपती बाप्पाची आरती घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला जेवढ्या आरत्या घ्यायच्या आहेत तेवढ्या आरत्या घ्यायच्या आहेत. तर मी अगरबत्ती लावलेली आहे, परंतु ओम म्हटलं की नाही मला पण लावायची, तर लाव दिवा नको इजू ना. अरे वा वा वा. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर वटू सेंदुराची, कंठे जके मान मुक्ता फळाची.
घे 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 तुझ्या हाताने, दोन्ही हाताने, दोन्ही हाताने. हा शाबास. तर आपली आता देवपूजाही करून झालेली आहे आणि आपला स्वयंपाकही पूर्ण झालेला आहे. आणि म्हटलं आपण आता नैवेद्य दाखवूया आणि मुलांना जेवायला देऊया. आणि गरम गरम पुरी मुलं खातील म्हणून मी फक्त पुऱ्याच बनायच्या ठेवलेल्या होत्या. तर आता मी साऱ्या पुऱ्या बनवून घेते. तर आपण आता पुऱ्या बनवून घेतलेल्या आहे. तर आपलं आता तेलही गरम झालेलं आहे. तर तेलामध्ये आपण आता एक एक पुरी सोडूया आणि दोन्ही साईडने आपण आता चांगली तळून घ्यायची आहे पुरी. तर पहा आपली टम्म अशी आता पुरी फुगलेली आहे. थोडासा सोनेरी रंग आला की लगेच आपण आता तेल पूर्णपणे निथळून घ्यायचं आणि त्यानंतर प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने आपण आता दुसरी पुरी तळून घेतलेली आहे. तर आपण आता पुरी चांगल्या प्रकारे तळलेली आहे तीही काढून घेऊया. रात्रीचे आता 10:30 वाजलेले आहेत. आपला स्वयंपाकही झालेला आहे. आता गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवूया. मुलांनाही भुका लागलेल्या आहेत, तर म्हटलं सर्वात आधी नैवेद्य दाखवूया आणि त्यानंतर मुलांना जेवायला देऊया. तर आपली पूजा झालेली आहे. देवबाप्पाला आपण आता नैवेद्यही दाखवलेला आहे.
अंगारकी संकष्टी चतुर्थी आज आपण पूजा मांडलेली आहे, नैवेद्य दाखवलेला आहे. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.